महसूल पाठोपाठ पोलिसांची अवैध रेतीवर कारवाई. टाटा चारशे सात वाहनासह आठ लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त, दोन आरोपींना अटक, कार्यालयानं केली कारागृहात रवानगी. अडगाव बुद्रुक येथील आठवडी बाजार जवळील पुलावर नाकाबंदी दरम्यान मालठाणा गावाकडून एक चारचाकी टाटा चारशे सात वाहन येताना दिसलं. त्या वाहनास थांबवले असता सदर वाहन क्रमांक एम एच अठ्ठावीस ए बी चोपन्न छत्तीस मध्ये दोन इसम मिळून आले. त्यांच्या ताब्यातून टिप्परमध्ये एक ब्रास रेती किंमत अंदाजे पाच हजार आणि वाहने अंदाज आठ लक्ष असा आठ लक्ष पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांना सदर रेतीबाबत परवाना विचारला असता त्यांच्याकडे रेती वाहतुकीचा कोणताही परवाना नसल्याचं माहिती मिळाली. त्यामुळं वरील दोन्ही इसमांनी शासनाच्या रेती वाहतुकीबाबत त्यांच्याकडे परवाना नसल्यानं सदरची जप्ती करण्यात आली. चालक अब्दुल शाकीर अब्दुल जाकीर वय तीस आणि शेख मुजफ्फर शेख करीम वय बेचाळीस, दोन्ही राहणार दाणापूर, तालुका तेल्हारा अशी आरोपींची नावे आहेत. हिवरखेड पोलिसांनी दोन्ही आरोपींविरुद्ध भारतीय दंड विधान कलम तीनशे एकोणऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, चौतीस नुसार गुन्हा दाखल केला. सदर कारवाई पांडुरंग राऊत, निलेश बोरकुटे, प्रवीण गवळी, आकाश राठोड आदींनी केली. Bureau report, J D Maharashtra news, मनात्री खुर्द प्रतिनिधी प्रेमसागर वानखडे.